श्री swami samarth. स्वामी समर्थांचा अगाध महिमा आणि त्यांच्या अवतारामध्ये त्यांनी केलेलं कार्य हे अफाट आहे, विलक्षण आहे, अविस्मरणीय आहे. जीवनाचं सार समजून देणारं स्वामी समर्थांचे विचार खास तुमच्यासाठी आहेत. हे स्वामींचे विचार भक्तांच्या समस्यांचे, अडचणीचे, संकटाचे निवारण करतात. सदैव तुमच्या पाठीशी ठामपणे असणाऱ्या स्वामींचे आपल्या जीवनासाठी प्रेरणादायी ठरणारे विचार नेहमीच आपल्याला सोबत घेऊन चालायचे आहेत. काही जीवनाचे नश्वर स्वरूप तुम्हाला जाणवत असेल, निष्काम कर्म करत राहायचं. मोठा अधिकार, संपत्ती याचा चिरकाल भरोसा मानू नये. श्री स्वामी समर्थ नेहमी तुम्हाला पाठीशी राहतील. स्वामी समर्थांचा हा अगाध महिमा तुम्हाला नेहमीच विस्मरणात आहे. तुम्ही प्रत्येक वळणावरती स्वामींना आठवण करत आहात. श्री दत्तगुरूंचा अवतार श्री स्वामी समर्थ नेहमीच सगळ्यांच्या पाठीशी राहतात. आपण कर्म करत राहायचं, त्याचं फळ आपल्याला कधी ना कधीतरी मिळतंच. आणि हे मानत स्वामींची भक्ती करण्यामध्ये लीन होणारे भक्त नेहमीच संकटातून तारतात, असा विश्वास प्रत्येक स्वामी बाळाला आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे वाक्य वाचलं किंवा ऐकलं तरीही श्री स्वामी समर्थांची साजूक मूर्ती डोळ्यासमोर उभी राहते. कितीही संकट आले तरी स्वामींचे नामस्मरण केल्यानंतर आणि स्वामींनी सांगितलेले जीवनाचे सार लक्षात घेऊन वागल्यानं नक्कीच जीवनाचं सार्थक होतं आणि ते होणारच. रोजच्या जगण्यामध्ये आपण कसेही जगतो, पण आपल्या आयुष्यात काय बरोबर आहे, काय चूक आहे या गोष्टी आपण ठरवणं अत्यंत गरजेचं असतं. स्वामी समर्थ आपल्याला तेच विचार प्रेरणा देतात आणि सकारात्मक ऊर्जा देणारे ठरतात. माणूस विचार करतच असतो, पण ते विचार चांगले असावेत आणि त्या विचारांची दिशा असते ती नेहमीच चांगली असावी हे महत्त्वाचं आहे. थोर व्यक्तींचे विचार हे आपल्या जगण्याला एक प्रकारे दिशाच देत असतात. स्वामींना गुरुस्थानी मानणारे अनेक आहेत, त्यामुळे दरवर्षी स्वामींना त्यामुळे स्वामींचे हे प्रेरणादायी विचार नेहमीच आपण आत्मसात करायला हवं आणि हे आत्मसात केल्यानंतरच तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये एक वेगळं वळण, एक वेगळी दिशा सापडणार आहे, एक वेगळा मार्ग सापडणार आहे. आपल्या आयुष्यातील वाईट वेळेत आपले साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी आपली वाईट वेळेत साथ देऊन आपल्याला चांगली वेळ आणून दिली त्याची किंमत कधी विसरू नका. एखाद्याच्या आयुष्याची वाट लावून त्याच्या हसत्या खेळत्या जीवनात संकट आणून माणसांना आनंद मिळतो. त्यांनी फक्त हे लक्षात ठेवा, नियतीचा फेरा हे सर्वत्र फिरत असतो. तुमच्या पापपुण्याचा हिशोब हा होतोच आणि स्वतःचं केलेले कर्म हे कधीही फिरून स्वतःकडे येतच असतं.
अडचणी ह्या नेहमी तुमच्या आयुष्यात नसून त्या तुमच्या मनामध्ये असतात. कारण ज्या दिवशी तुम्ही तुमच्या मनावरती विजय मिळवला त्यावेळी तुम्हाला प्रत्येक दिवशी आपोआप मार्ग मिळेल. माणसाची याच गोष्टीला चुका होत असतात आणि अनेक चुका स्वामी माफ देखील करतात, पण वारंवार घडणाऱ्या चुका माफ करता येत नाही, ते अपराध ठरत असतात. त्यामुळं चुकांनाही काही मर्यादा असतात आणि त्या सुधारणालाही काही वेळ असतो. त्यामुळं ज्या ठिकाणी तुम्ही चुकला तिथे चूक सुधारून पुन्हा नवीन सुरुवात करणं तितकंच महत्त्वाचं आहे. मग तुमच्या पाठीशी समर्थ अगदी समर्थपणे राहतील. जेव्हा तुम्ही कोणासाठी काहीतरी चांगलं करत असता तेव्हा तुमच्यासाठीही कुठेतरी काहीतरी चांगलं नक्कीच घडत असतं, जे तुम्हाला दिसत नाही पण ते समर्थांना नक्कीच दिसत असतं. त्यामुळे तुमच्या आयुष्यामधले जे काही भीती आहे, संकट आहे त्यांना बाजूला काढा. नकारात्मक गोष्टींना तुमच्या आयुष्यामध्ये जागा देऊ नका आणि बघा तुमच्या आयुष्यामध्ये कसा फरक पडतो आणि सगळ्या गोष्टी कशा चांगल्या होतात. आयुष्यामध्ये क्षणोक्षणी वाटतं की स्वामी नामाचा आधार, स्वामी समर्थ असता कोणीही निराधार राहणार नाही. तुमच्या यशस्वी जीवनाचा एकच उत्तम मार्ग तयारी असायला हवी. आपल्या जीवनामध्ये संकट ही फक्त तुमच्यातली जी शक्ती असते, चिकाटी असते, संयम असतो ते पाहण्यासाठीच येत असतात आणि त्यातून तुम्ही कसं बाहेर पडता ही त्यावेळी तुमची परीक्षा ठरत असते. जिथे आपण पडतो तिथे असमर्थ, तिथे उभं राहतं ते फक्त स्वामी समर्थ. एखाद्या पाषाणातून देवाची मूर्ती बनवण्यासाठी टाकीचे घाव हे सहन करावेच लागतात. तसंच आपल्या जीवनातल्या कठीण परिस्थितीला सामोरं गेल्याशिवाय मानवी मूर्ती तरी कशी बनणार आहे? त्यामुळं आपण आपल्या आयुष्यामध्ये किती आनंदी आहोत याला महत्त्व नाही, तर आपल्यामुळे कोण आनंदी आहे आणि व आपण कोणामुळे आनंदी आहोत याला खूप महत्त्व आहे. त्यामुळे निराश होऊ नकोस, मी नेहमीच तुझ्या जवळपासच आहे. त्यामुळे डोळे बंद करून चिंतन कर आणि बघ, मी तुझा विश्वास आहे. स्वामी समर्थ म्हणतात, तुझ्या जीवनातील कठीण संकटात मी तुला कधी हारू देणार नाही. या कलियुगात तुला एकटंही सोडणार नाही. तुला प्रत्येक अडचणीत योग्य मार्ग दाखवत असणार. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. बाळांनो, नेहमी लक्षात घ्या, लोकांना तुमची जर गरज पडली तर तुम्ही चांगले असता आणि त्यांची गरज संपली की तुम्ही वाईट ठरत असता. त्यामुळं जिथे आपल्या शब्दांना आणि गोष्टींना नसेल, जिथे कुठेही शांत राहणं आणि त्या ठिकाणी आपल्या उपस्थितीने जर कुणाचंही काम अडत नसेल तर तिथे तुम्ही अनुपस्थिती दाखवला तरी तुम्हाला काही फरक पडणार नाही. जीवनामध्ये चांगल्या माणसांना शोधण्याची गरज नसते. स्वतःच चांगलं बनलं की कुणीतरी तुम्हाला शोधत नक्कीच येत असतं, कारण चांगल्या विचाराने चांगले गोष्टी घडत असतात आणि चांगले विचार घडत असतात आणि आपल्या आपल्याकडून कोणीतरी चांगली प्रेरणा घेऊन चांगले कर्म करतील किंवा चांगले मार्ग शोधतील तर त्याहून मोठी गोष्ट दुसरी नाही आहे. त्यामुळं स्वतःकडे जर विश्वास असेल आणि चांगल्या गोष्टींचा खजिना असेल तर तो तुम्हाला आयुष्यभर पुरून उरणार आहे. आणि ह्या गोष्टी नेहमी लक्षात घ्या, कारण कुठल्याही गोष्टीला मर्यादा असतात. जशा वाईट गोष्टीचा शेवट असतो तसं चांगल्या गोष्टीचा अंत कधीही नसतो. कारण चांगल्या गोष्टी ह्या नेहमी घडत असतात. एखादी वाईट घटना घडली किंवा एखादी चुकीची घटना घडली, दुःख झालं, अडचणी आल्या, संकट आलं तर त्या त्यातूनही चांगल्या गोष्टी नक्कीच घडत असतात, हे नेहमी लक्षात घ्या. कारण अहंकार हा कधीही माणसाला दुःखाची परीक्षा घेत असतो. त्यामुळं व्यक्तीने कधीही सुख असो किंवा दुःख असो, अहंकार हा स्वतःकडे बाळगू नये आणि नेहमीच आपल्या मनाचा समतोल नेहमी संयम ठेवून राखून चालायला हवा. आपल्या आयुष्यामध्ये कोण येणार हे वेळ ठरवत असते, परंतु आपल्या आयुष्यामध्ये कोण यायला पाहिजे हे आपलं मन ठरवतं. पण आपल्या आयुष्यामध्ये कोण टिकून राहणार हे मात्र आपला स्वभावच ठरवत असतो, हे नेहमी लक्षात घ्या. माणसानं आपलं कर्म चांगलं ठेवावं, ते कुणी पाहत नाही असा अर्थ काढू नये. जेव्हा नियती त्याचा हिशोब करते ना तेव्हा तिथे कोणाचाही वशिला चालत नाही. कारण आपण वाऱ्याची दिशा बदलू शकत नाही, परंतु आपला पतंग मात्र निश्चितच आपण नियंत्रण करू शकतो. त्यामुळे आयुष्यामध्ये कुठल्याही गोष्टी करत असताना कधीही आपलं डोकं थंड ठेवायचं आणि संयम ठेवायचा. या गोष्टी आपण जवळ ठेवल्या की मग सगळ्या गोष्टी चांगल्या होतात आणि कुठल्याही अडचणीच्या वेळी सुखामध्ये दुःखामध्ये सगळ्या गोष्टी आपण चांगल्या पद्धतीने पार पाडू शकतो.